श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. सो श्रावणी सोमवारची शिवामुठीची कहाणी नक्की ऐका. फक्त कहाणी जरी ऐकली तरी देखील भगवान शंकर नक्कीच प्रसन्न होतील व तुमच्या आयुष्यातील बघा जे काही दुःख आहे ते दूर होतील. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या आणि एक नावडती होती. आवडत्या सुनांना तो चांगला सांभाळ करी. नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला फाटकं भरडं जाडं असं क वस्त्र, राहायला गुरांचा गोठा, त्यानंतर गुराख्याचं काम दिलं. त्यानंतर पुढं श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. ती राणी गेली, राणी जंगलात गेली, वनात गेली. त्यानंतर तिथे नागकन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कुठं जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवामूठ वाहतो. यानं काय होतं? भ्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीत जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होतं. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाचे सून, तुमच्याबरोबर येते. त्याच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. त्यावर नावडती म्हणाली, काय ग बायांनो वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? एक मूठ चि चिमूट तांदूळ घ्यावं, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फुलं घ्यावीत, दोन बेलाची पानं घ्यावीत आणि अगदी मनोभावे महादेवांची पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावं आणि तोंडानं म्हणावं, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननन जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा झोपू नये. उपवास नाही निभवला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग वाहावेत, चौथ्या सोमवारी जव आणि पाचवा जर सोमवार आला तर सातू शिवामुठी करता घेत जावी. त्यानंतर पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी तिला दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या घ दिवशी तिनं मनोभावे पूजा केली, सारा दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकरांची आराधना केली आणि दूध पिऊन झुन निजून गेली.
पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात जाऊन नागकन्याबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिराभावा ननंद जावा भरतारा, नावडती आहे ती आवडती कर्रे देवा, असं म्हणून तिने तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीनं उत्तर दिलं, माझा देव फार लांब आहे. वाटा कठीण आहेत, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवळात जायला निघाली. ती जाऊ लागली. घरची माणसं देखील मागं चालली. नावडते, तुझा देव दाखव म्हणून म्हणू देखील लागली. नावडतीला रोजचा सराव होता. तिला काही वाटलं नाही. यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. त्यानंतर देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडितांचे खांब झाले आणि त्यानंतर स्वयंभू महादेवांची पिंडी तयार झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंध फुलं वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिराभावा ननंद जावा भरतरा, नावडती आहे ती आवडती कर्रे देवा, असं म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. दागिने ल्यायला दिले. खुंटीवर पागोटं ठेवून तळं पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं. देवळाकडे आणायला गेला तो तिथं एक लहान देऊळ आहे. तिथं एक पिंडी आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटा आहे. तेव्हा त्यानं सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबीचा माझ्या गरिबाचा हाच तो देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळं देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा नावडतीला ब शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही साठा उत्तराची कहाणी. पांचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ओम नमः शिवाय.